आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
अनुसूचित जाती व असंघटित स्वच्छता कर्मचाऱ्यांना नवीन कचऱ्याच्या ठेक्यात कर्मचारी म्हणून समावेश करा. राज्य अनुसूचित जातीचे अध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांना निवेदन. Dhule महानगरपालिकेनं कचरा संकलनाचा नवीन ठेका भाग्यदीप कंपनीला दिलाय. मात्र यामुळे गेल्या साडेचार वर्षापासून स्वयंभू कंपनी अंतर्गत काम करणाऱ्या सुमारे तीनशे पन्नास असंघटित अनुसूचित जातीच्या सफाई कर्मचाऱ्यांवर बेरोजगारीची टांगती तलवार निर्माण झाली आहे. नवीन ठेकेदारानं जुन्या कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्याचे संकेत दिल्यानं कामगारांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं राज्य अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष धर्मपाल मेश्राम आणि मनपा आयुक्तांना निवेदन देण्यात आलं आहे. जुन्या कर्मचाऱ्यांना शहराच्या भौगोलिक स्थितीची माहिती असल्यानंच त्यांनाच नवीन ठेक्यात समाविष्ट करून घ्यावे आणि शासनाच्या नियमानुसार सुरक्षा साधने व साहित्य उपलब्ध करून द्यावे, अशी मागणी जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे आणि महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी केली आहे. कर्मचाऱ्यांना न्याय न मिळाल्यास आंदोलनाचा पवित्रा घेण्यात येईल, असंही यात नमूद करण्यात आलं आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
आज अनुसूचित जाती च्या आयोगाचे अध्यक्ष आदरणीय मेश्राम साहेब Dhule जिल्हा दौऱ्यावरती आलेले होते. Dhule महानगरपालिकेचे जे कचरा संकलन करणारे स्वच्छता कर्मचारी आहे त्यांच्या रोजगारीचा प्रश्न नवीन ठेकेदार नेमल्यामुळे या ठिकाणी निर्माण झालेला होता. नवीन ठेकेदाराने पदभार स्वीकारण्याच्या अगोदर तो सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी धमकावतोय. फक्त एकशे वीस कर्मचाऱ्यांना तो कायम करण्याचं त्या ठिकाणी सांगतोय. या संदर्भामध्ये मेश्राम साहेबांना आम्ही असंघटित कामगार आणि अनु अनुसूचित जातीचे सर्वच्या सर्व सभासद सर्वच्या सर्व असल्याने या ठिकाणी कर्मचारी असल्याने त्यांना न्याय मिळावा अशी आग्रही मागणी या ठिकाणी केली. मेश्राम साहेबांनी असंघटित कामगारांना जे काही स्कीम त्या ठिकाणी लागू आहे त्याप्रमाणे नवीन ठेकेदाराने यांना साधन सामुग्री उपलब्ध करून देण्याचं त्या ठिकाणी आयुक्तांना सांगितलेलं आहे. आयुक्तांनी यांच्या प्रश्नामध्ये प्रामुख्याने पॉझिटिव्हली लक्ष घालण्याचं त्या ठिकाणी मेश्राम साहेबांना कबूल केलेलं आहे. आमची मागणी हीच आहे की साडेतीनशेच्या साडेतीनशे कर्मचारी पुन्हा एकदा वर्षभराकरता त्या ठिकाणी कायम करण्यात यावे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.